H M Ghatmatha news.
यानंतर विजेगावचे युवा नेते मनोज देवकर हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, मी मनोज प्रभाकर देवकर. दोन हजार दहा पासून दोन हजार चौदा पर्यंत मी दैनिक तरुण भारत या दैनिकामध्ये वेजेगाव वार्ताहर म्हणून काम केलेलं आहे. दोन हजार बारा साली टेंभूच्या पाण्यासाठी विट्याच्या शिवाजी चौकामध्ये आम्हाला दुष्काळग्रस्तांना टेंभूचं पाणी द्या म्हणून आमरण उपोषणास बसणारा मी नागनाथ अण्णा नायकवडींचा कार्यकर्ता तुमच्या समोर बोलण्यासाठी उभा आहे. टेंभू योजनेचा पाया घालण्याचं काम हे राजेंद्र अण्णा देशमुख आमदार असताना झालेलं आहे, याची जाणीव तुम्ही सर्वांनी ठेवली पाहिजे. गेली सात वर्ष मनोज देवकर विटा शहरात राहतो. त्या विटा शहराला पाणी पाणी पुरवण्यासाठी जी घोगाव योजना आजपर्यंत कार्यान्वित आहे, ती योजना सुद्धा राजेंद्र अण्णा देशमुख आमदार असताना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्या योजनेचा पाया घालण्यात आला, ती कार्यान्वित करण्यात आली. त्या योजनेचं उद्घाटन अण्णासाहेब डांगे यांच्या हस्ते झालं आणि त्यावेळी आता जे दोन समोर उमेदवार आहेत ते दहावीची बोर्डाची परीक्षा देत होते. आज मी खानापूरचा माणूस आहे, पण आटपाडीच्या राजेंद्र अण्णांच्या पाठीमागे उभा आहे. का उभा आहे? दर रविवारी मी या सिद्धनाथाच्या मंदिरामध्ये देवाला हार अर्पण करण्यासाठी येतो. अनेक जण मला इथं ओळखत असतात. मला आटपाडीचा माणूस कधीही परका वाटला नाही, कारण खरसुंडीचा सिद्धनाथ माझा कुलस्वामी आहे आणि आटपाडीतला प्रत्येक माणूस मला माझा माणूस वाटतो. विंदा करंदीकरांची कविता आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. या पाटलांना आणि बाबरांना फक्त घेणं माहित आहे, देणं माहित नाही. काल मुख्यमंत्री साहेब दिघंचीत आले होते. मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, खरी लढत ही सुहास बाबर आणि राजेंद्र अण्णा देशमुख यांच्यामध्ये आहे.
मीडियाला हाताशी धरून, सोशल मीडियावरती अकाउंट काढून आणि पुण्या मुंबईचे युट्यूबर यांना मॅनेज करून पैशाचा खेळ सुरू आहे सगळा, पैशाचा पॅकेज देऊन. हे दोन्ही उमेदवार कोट्याधीश आहेत, काय माहिती अरबपती सुद्धा असतात. या पैशाच्या जीवावर तुमचा स्वाभिमान विकत घेण्याचा हे प्रयत्न करतील. आटपाडीचा स्वाभिमान काय असतो हे या निवडणुकीत तुम्ही दाखवून द्या, असं आवाहन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. दुरून डोंगर साजरे दिसतात तुम्हाला, आटपाडीत बसून विट्याचे नेते छान दिसत असतात, पण तसं काय नाही. आज राजेंद्र अण्णा देशमुख खानापूर आटपाडीतल्या प्रत्येक गावामध्ये भेट देत आहेत. गेले चार दिवस मी अण्णांच्या सोबत फिरतो आहे. फक्त एक तुलना करून बघा, सुहास बाबरांच्या गाडीत ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्टर बसलेले दिसतील, राजेंद्र अण्णांच्या गाडीत मनोज देवकर सारखा अल्पभूधारक शेतकरी बसलेला दिसेल. यावरून तुम्ही ठरवा की तुम्ही कुणाच्या पाठीमागे उभा राहायचं. राजेंद्र अण्णांची उमेदवारी टक्के मिळवण्यासाठी नाही. मी काल सोशल मीडियात बघितलं, एक फार मोठे नेते आहेत, त्यांच्याविषयी मला आदर आहे, पण त्यांचे कार्यकर्ते म्हणे तुतारीचा प्रचार करतात. आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, तुम्ही शरद पवारांच्यावर रात्रंदिवस टीका करता. महाराष्ट्राला झालेला कोरोना कोण असेल तर शरद पवार आहे असं म्हणता. शब्दा शब्दात तुमच्या भाषणामध्ये शरद पवारांच्या विषयी विखार जाणवतो. महाराष्ट्राची वाट लावली, कुणी लावली तर पवार फॅमिलीला लावली अशी टीका तुम्ही करता. आणि आज त्यांच्याच उमेदवाराचा प्रचार जर तुमचे कार्यकर्ते करत असतील तर नेमकं काय डील झालं? तुमच्या मतदारसंघामध्ये काही म्हणे त्यांचे कार्यकर्ते आहेत, मोठे कार्यकर्ते. राजेंद्र अण्णा देशमुखांचा मनोज देवकर नावाचा कार्यकर्ता एक सामान्य शेतकरी आहे बापूसाहेब. त्यांचे कार्यकर्ते कोण आहेत ज्यांची म्हणे पाचशे एकर हजार एकर जमीन आहे. तुम्ही ठरवायचं कोणाला निवडून द्यायचं. खानापूर तालुक्यातला एक सामान्य युवक तुम्हाला अंतःकरणापासून ओरडून सांगतोय की सुहास बाबर काय आहे हे ऐकायचं असेल तर वैभवदादांची भाषण ऐका, आणि वैभवदादा काय योग्यतेचे आहेत हे ऐकायचं असेल तर सुहास बाबरांच्या स्टेजवर होणारी भाषण ऐका, आणि राजेंद्रांना काय आहे हे ऐकायचं असेल तर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं भाषण ऐका. राजेंद्रांना देशमुख हे शंभर नंबरी सोनं आहे. मी पंच काढायला शिकलेला माणूस आहे. खानापूरच्या पितळेच्या मोहात पडू नका.
तीन लाख पन्नास हजार मतदारांचा लोकप्रतिनिधी आपल्याला विधानसभेत पाठवायचा आहे, कुणाचा वारस पाठवायचा नाही. ऑलिम्पिक मध्ये म्हणे भाला फेकायची स्पर्धा असते. नीरज चोप्रा नावाचा एक खेळाडू आहे, म्हणे तो चारशे मीटर भाला फेकतो. किती? चारशे मीटर. आणि उद्या जर त्याचे पोरग येऊन उभा राहिलं आणि म्हणाल आमचे बाबा चारशे मीटर भाला फेकत होते, मला गोल्ड मेडल द्या, देणार काय? त्या दोन्ही उमेदवारांच्या वडिलांना आमदार करण्यासाठी आटपाडीच्या जनतेनं मतदान केलेलं आहे, देशमुखांनी मतदान केलेलं आहे. ज्याच्या पाठीमागे देशमुख फॅमिली उभा राहिली तोच आमदार झालेला आहे. आज देशमुखांना देण्याची वेळ आली तर त्यांनी हात वर केलेले आहे. देण्याची दानत त्यांच्याकडे नाही आहे, पण खानापूरच्या जनतेकडे देण्याची दानत नक्की आहे. खानापूर मतदारसंघातल्या खानापूर तालुक्यातून आणि विसापूर सर्कल सर्कल मधून देव माणूस राजेंद्र अण्णांच्या पदरामध्ये फुलना फुलाची पाकळी देण्याची तयारी आम्ही जनतेनं केलेली आहे. त्यांना विधानसभेत पाठवण्यासाठी जास्तीत जास्त मतदान आटपाडी तालुक्यातून करा. एका देव माणसाला विधानभवनात पाठवा ही विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
H M Ghatmatha news.